आणि आता बातमी एका पक्षामुळं अडलेल्या घटस्फोटाची. हा पक्षी म्हणजे पोपट. ही घटना घडली ते शहर म्हणजे पुणे. आता घटस्फोटाचा आणि पोपटाचा काय संबंध असा प्रश्न तुम्हाला पडेल. त्याचं उत्तर जाणून घेण्यासाठी पहा आमचा खास रिपोर्ट, हलक्यात घ्या. पोपट, पोपट. तर पोपट हा शब्द उच्चारला की कुणाच्या मनात काय चित्र उभं राहील ते सांगता येत नाही. मराठीत पोपट या शब्दाला इतक्या अर्थछटा आहेत की विचारू नका. एकानं वापरलेल्या शब्दाचा अर्थ दुसरा काय घेईल याचा भरोसा नसतो. कधी बडबड करणाऱ्याला पोपट म्हटलं जातं, कधी फक्त पढवलेलं तेवढंच बोलणाऱ्याला पोपट म्हटलं जातं, कधी एखाद्याची फजिती होण्याला पोपट म्हटलं जातं, तर कधी कोर्टाकडून CBI सारख्या संस्थेचं वर्णनही पिंजऱ्यातला पोपट असं केलं जातं. याशिवाय तुमच्या मनात असणाऱ्या इतरही अनेक अर्थांनी हा शब्द वापरला जातो. तर अशाच एका पोपटात एका पुणेकराचा जीव अडकला होता आणि त्याचा पोपटात जीव अडकल्यामुळं त्याचा घटस्फोटही अडकला होता. थांबा, कन्फ्यूज होऊ नका, सोपं करून समजून घेऊया. पुणे नावाच्या आटपाट शहरात एक तरुण आणि एक तरुणी होते. या तरुणाचा जीव तरुणीत अडकला. मग त्यांनी एकमेकांसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्नावेळी आपला जीव असणारा पोपट या तरुणानं आपल्या पत्नीला भेट दिला. काही काळानं एकमेकात अडकलेला जीव एकमेकांसोबत गुदमरू लागल्याचं दोघांच्याही लक्षात आलं. मग दोघांनी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. मात्र ज्या पोपटात तरुणाचा जीव अडकला होता तो परत मिळाल्याशिवाय घटस्फोट देणार नाही अशी भूमिका तरुणानं घेतली. थोडक्यात तरुणाचा जीव पोपटात अडकला होता आणि पोपटामुळं घटस्फोट अडकला होता.
पत्नीने घटस्फोटासाठी केस दाखल केली. मी पतीकडून वकीलपत्र फाईल करून हजर झाले. सदर केस समुपदेशनाला पाठवण्यात आली. समुपदेशनाला पाठवल्यानंतर असं लक्षात आलं की दोघं एकत्र राहण्याचे चान्सेस नाहीयेत, त्यामुळे मग घटस्फोट घेण्याचा निर्णय झाला. दोघंही घटस्फोटाला तयार होते, परंतु पती ह्या निर्णयावरती ठाम होते की त्यांनी जो आफ्रिकन ग्रे पॅरेट पत्नीला लग्नापूर्वी गिफ्ट केला होता तो त्यांना परत पाहिजे आणि पत्नी ते परत देण्यास तयार नव्हत्या. त्यानंतर समुपदेशन होऊन पत्नीने सदर घटस्फोटात ग्रे पॅरेट परत देण्याचे मान्य केले.
तर अशा प्रकारे पतीला पोपट मिळाला, पत्नीला घटस्फोट मिळाला आणि पोपटाला त्याचा मूळ मालक मिळाला आणि एका घटस्फोटाची गोष्ट पूर्ण झाली. अमोल जोशी, Pudhari News, Mumbai.